सध्या परतीच्या पावसानं अनेक ठिकाणी जोर धरल्यानं उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये येणारी काय दौंडची आवक आहे ती दौंडची आवक सातत्यानं वाढते आहे. आज दुपारी 12च्या अपडेटनुसार दौंडवरून जी काय आवक येते ती आवक जवळपास 10,000च्या जवळ गेली आहे. त्यामुळे उजनीतून जो काही सकाळी 5,000चा विसर्ग सोडण्यात येत होता त्यामध्ये आता दुपटीने वाढ करण्यात आली आहे. आज 12 वाजताची उजनी अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून जी काय आवक येते आहे ती दौंडची आवक 9,693 क्युसेक्स इतकी झाली आहे. आणि उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो विसर्ग सोडला जातोय तो विसर्ग हा 10,000 क्युसेक्स इतका केला आहे. त्याच पद्धतीनं वीज निर्मितीसाठी 1,600 क्युसेक विसर्ग हा सोडला जातोय. अशा पद्धतीनं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 11,600 क्युसेक विसर्ग हा सोडण्यात येतोय. धरण आज दुपारी 12ची अपडेट पाहिली तर 108.99% धरण इतकं भरलं आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामध्ये सातत्यानं वाढ करण्यात येते. काल सायंकाळी 5 वाजल्यापासून हा विसर्ग 5,000 इतका करण्यात आला होता. मात्र दौंडची आवक वाढली पाहता पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं तो विसर्ग आता 10,000 क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीची जी काय पाणी पातळी आहे ती पाणी पातळी थोडीफार वाढणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहावं असंही आवाहन आपणास या व्हिडिओद्वारे करण्यात येतं आहे.